यवतमाळ जिले के अर्नी तालुका में भंडारी गांव के पास डॉक्टर हर्षदीप कांबले की अवधारणा से पूरे भारत में, महाराष्ट्र या भारत में किसी भी स्थायी संपत्ति के बिना एक समाज के रूप में जाना जाता है। इस समाज के पास जीवन यापन का कोई साधन नहीं है और ये लोग दीक्षा लेकर अपना जीवन यापन करते हैं। इस समाज को समाज में कुछ जगह मिलनी चाहिए और इस समाज को इंसान के रूप में जीने का अधिकार कहाँ तक होना चाहिए। यहाँ तक कि घूमतू लोगों को भी इंसान के रूप में जीने का अधिकार होना चाहिए। इस बस्ती में लगभग साढ़े नौ सौ परिवार रहते हैं। यहाँ पानी, बिजली और रहने की पूरी सुविधा है, लेकिन यहाँ अभी भी पक्के मकान नहीं है, प्रगति पर है।
एकेकाळी प्रत्येकाच्या दारावरती आणि दाराच्या उंबरठ्यावरती उभं राहून भिक्षेकरी असणारा नाथजोगी समाज पूर्ण महाराष्ट्रासाठी परिचित आहे. या समाजाची अवस्था दिवसेंदिवस अत्यंत दयनीय होती आणि आजही त्या अवस्थेमध्ये खूप काही बदल झाला नाही. परंतु फक्त भटकंती करून संपूर्ण जीवनाचा सारा गाडा लोटायचा हे त्यांच्या डोक्यामध्ये असणारं चक्र फिरवण्यासाठी जी काही मुव्हमेंट उभी केली, जी चळवळ उभी केली, ती चळवळ एका शिकलेल्या या समाजातल्या इंजिनियरनं उभी केली. नाव आहे इंजिनियर नारायण शिंदे. दोन हजार सहामध्ये डॉक्टर हर्षदीप कांबळे जिल्हाधिकारी म्हणून यवतमाळला आले आणि ज्या ठिकाणी अक्षरशः रानावनामध्ये भटकणारा समाज होता, गावोगावी भटकणारा समाज होता, त्या समाजाची वस्ती या ठिकाणी निर्माण झाली. आज या ठिकाणी अनेक कुटुंब वास्तव्यास आहेत. इच्छा अशी आहे, शिकलेला माणूस घराला खूप उद्धारकारक असतो. आपल्यासोबत या भटक्या विमुक्त नाथजोगी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते, ज्यांनी आपल्या जीवनाचा सार फक्त समाजाचा उत्थान ठेवलेला आहे, ते आहेत आदरणीय नारायण शिंदे माझ्यासोबत आहेत. शिंदे साहेब, मला एक सांगा, ही तर वस्ती नव्हती, माणसं अगदी गावागावामध्ये भिक्षा करून जगत होते. ही कल्पना तुमच्या डोक्यामध्ये ही वस्ती वसवण्यासाठी कशी आली?
मी या समाजाचा पहिला इंजिनियर असल्यानंतर एक सामाजिक कामाची मला आवड होती. फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा माझ्याजवळ होती आणि दोन हजार सहामध्ये हर्षदीप कांबळे साहेब ते या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून इथं आले होते. आम्ही बाणाईच्या मा मा मार्फत ऐका यवतमाळमध्ये सामाजिक काम करत होतो आणि त्यांची भेट झाली आणि त्यांच्या प्रेरणेनं आणि समता पर्वाच्या प्रेरणेनं आपणही आपल्या समाजाचा काही ना काही उद्धार करावा आणि एक सुंदर असं एक गाव बसवावं. कारण त्याच वेळेस दोन हजार दोन हजार दहामध्ये दोन हजार दहामध्ये माझेच अं, मिसेस सौ चंद्रकला नारायण शिंदे ह्या सरपंच झाल्या आणि सरपंच झाल्यानंतर गावाचा कारभार त्यांनी हा करीत असताना दोन हजार दहामध्ये इथं एक सरकारी ई वर्ग जमीन आहे आणि सरकारी ई वर्ग जमीन इतर कोणीही लोक ऐकायला घेऊ शकतात वेगवेगळ्या उपक्रमासाठी, का बरं आपल्या समाजासाठी घ्यावं नाही? म्हणून आम्ही ऐका ना दोन हजार एक एक दोन हजार अकरा रोजी इथं पाल लाव आंदोलन उभं केलं आणि दोन हजार अकराला एक जानेवारी इथं ऐका ना नऊशे छत्तीस कुटुंब ऐका ना उभा झाले आणि नऊशे छत्तीस कुटुंब उभा राहिलं. रानावनामध्ये इथं पाणी नव्हतं, इलेक्ट्रिक नव्हती, काहीच नव्हतं. आणि इथं उभं राहिल्यानंतर ह्या लोकांच्या नागरी सुविधा नसल्यामुळं विविध नागरी सुविधा ऐकायला मिळणं महत्त्वाचं होतं. आणि त्यावेळेस ऐका ना ह्या विभागाचे शिवाजीरावजी मोघे साहेब मंत्री सामाजिक न्याय होते आणि त्यांच्याकडे.